नमस्कार, विराशमनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त मिक्स डाळ, याला केवटी डाळही म्हणतात. आता आपण सुरुवात करूया. बघा किती छान झाली आपली केवटी डाळ, अगदी चमचमीत आणि झणझणीत. 1 चमचा मुगाची डाळ, 1 चमचा तुरीची डाळ, 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा मट डाळ आणि 1 चमचा आपण उडदाची डाळ घेतली. आता आपण स्वच्छ तिला पाण्याने धुवून घेऊया. बनवायला अगदी सोपी असते ती. धुतल्यानंतर मी कुकरला 1 ग्लास पाणी, हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा तेल आणि जाड आपण कापलेला 1 टमाटा आणि थोडे शेंगदाणे टाकून आपण त्याला चमच्याने मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून आपण एक शिट्टी काढून घेऊ. त्यानंतर आपण झाकण उघडून एक कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घालून घेऊया. जिरे, अर्धा चमचा ठेचलेला लसूण, त्यालाही छान आपण परतून घेऊया तेलामध्ये आणि मोठा एक कांदा बारीक कापलेला तोही छान आपण परतून घेऊ. गोल्डन होतो तोपर्यंत त्यामध्ये आपण आता 1.5 चमचा तिखट, 0.75 चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा दाल मखनी मसाला आणि छान आपण चमच्याने सर्व मिक्स करून घेऊया. कमीत कमी वेळामध्ये बनणारी मिक्स डाळ, याला पंचमेळ डाळही म्हणतात. आता आपण कुकरमधली शिजवलेली डाळ कढईमध्ये आपण टाकून घेऊया आणि सर्व मसाल्यांमध्ये आपण मिक्स करून घेऊ. सर्व डाळ आपण चमच्याने काढून घेऊया आणि मिक्स करूया. मी अगोदरच गरम पाणी ठेवलं होतं, त्यामध्ये आपण आता गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी टाकल्याने डाळीला छान अशी तरी सुटेल आणि अजून थोडे पाणी घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थिकनेसपणा तुम्ही बघू शकतात. वाव, अगदी छान. यामध्ये आपण आता चवीपुरते मीठ घालूया आणि पुन्हा आपण चमच्याने हलवून घेऊया. अगदी पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. त्यामध्ये आपण मस्त हिरवीगार कोथिंबीर आणि एक चमचा आपण साजूक तूप घालूया. आपली पंचमेळ डाळ अगदी छान झाली आहे. तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. झाली आपली पंचमेळ डाळ तयार. तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर नाही तर भाताबरोबर बी खाऊ शकतात. तुम्हाला कशी वाटली पंचमेळ डाळ मला नक्की कमेंटद्वारे कळवू शकतात. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझ्या पुढची रेसिपी बघत राहा.